महोदय, त्याच रस्त्यावरला राष्ट्रीय महामार्ग बावन्न येडशी संभाजीनगर रस्त्यावर जसं पंडित साहेबांनी प्रश्न मांडला तोच प्रश्न, कॉन्ट्रॅक्टरनी काम अंडरपासची घेतलीत, उड्डाणपुलाची घेतलीत, पण ती कामं सुरू करत नाहीत, त्यामुळे अपघात वाढतात.
आता हे एवढं काय बसले संपले ना, किती वेळ झाला? अरे चाळीस मिनिट झाले,
धाराशिव शहराजवळ एका शाळेसमोर उपळा जुना उपरोडला अंडरपास मंजूर आहे, टेंडर झालंय, तिथं मध्यंतरी एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला, पण ते कामं करत नाही.
चाळीस मिनिट चाळीस मिनिट झाले.
त्या कामं कधीपर्यंत सुरू होतील? आणि दुसरा विषय आपण मागा सांगितले रस्ता सुरक्षा समितीचा. आमच्या जिल्ह्याची रस्ता सुरक्षा समितीची बैठक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला झाली. सन्माननीय खासदार ओमराजे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या जे ब्लॅक स्पॉट किंवा काय सूचना केल्या होत्या त्याची अंमलबजावणी अद्यापर्यंत झाली नाही. अध्यक्ष महोदय, मला एक सांगायचं आहे, जर स्पीडचा सुरेश अण्णांनी मागा विषय सांगितला, नॅशनल हायवेवर एका खामकरवाडी एक गाव आहे, या ठिकाणी एवढा स्पीड कमी होतो की त्या ठिकाणी चोर चालत्या गाडीवर चढतात आणि त्याचं माल उतरून त्या गाडीची लूट केली जाते. मग असे म्हणजे स्पीड एका ठिकाणी जास्त पण आहे आणि अशाच पद्धतीने काही राष्ट्रीय महामार्ग बांधलेले आहेत की एवढा स्पीड कमी होतो की चालत्या गाडीवर चढून चोरी करू शकतात, त्याची वाटमारी केली जाते. असे रस्ता सुरक्षा समितीमध्ये त्यांना निर्देश देऊन सुद्धा सहा सात महिने झाले, अद्यापर्यंत कुठलंही काम केलं नाही. जे कॉन्ट्रॅक्टर अंडरपासचं का काम असेल, सिंदफळचा उड्डाणपूल आहे, धाराशिव शहरातला अंडरपास आहे आणि येडशीचा उड्डाणपूल आहे, हे तिन्ही कामं कधीपर्यंत सुरू होतील हे सांगावं आपण.
अध्यक्ष महोदय, आता अ, या तिन्ही कामांची गायकवाड साहेब, आपलं पाटील साहेबांनी, सॉरी, जे त्या तिन्ही कामांची मी माहिती घेऊन याची माहिती अ, देतो, कारण आज या प्रश्नाच्या ह्याच्यात त्या पुलांची माहिती नाही, पण संबंधित मा- अधिकाऱ्यांकडनं आणि विभागाकडनं.
येतो. हो पाटील साहेब, उडान साहेब,
आणि मी परत सांगतो, ज्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांनी कामं घेऊन सुरू केली नसतील त्यांना दंडात्मक कार्यवाही करणं किंवा वेळ पडली तर त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याचा निर्णय डिपार्टमेंटकडनं घेतला जाईल.
उडान साहेब.
महोदय.